हाय मित्रांनो, माझं नाव आकाश शंका. आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे. आज मी आलो आहे गंगाजल nurseryला. तर मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत फक्त फूड ब्लॉगिंग वगैरे माझ्या चॅनलमध्ये बघितले असेल. आज मी स्पेशल म्हणजे गंगाजल nurseryला भेट दिली. तर आज मी तुमच्या तुम्हाला ना इथे अनेक प्रकारचे झाडे वगैरे दाखवणार आहे. गिफ्टसाठी, बंगलोसाठी व आपण गॅलरीमध्ये ठेवतो व बेडरूममध्ये ठेवतो, अशा अनेक प्रकारे इथे आपण यूज वगैरे करू शकतो, कोणाला गिफ्ट वगैरे देऊ शकतो. असे झाडे इथे अवेलेबल आहेत, भरपूर प्रमाणात इथे अवेलेबल आहे. तर तुम्हाला मी ते दा दाखवणार आहे. हा हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर चला मग.
हाँ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अरे भाई भाई भाई,
तर मित्रांनो, अजून आपण आत्तापर्यंत भरपूर कुंड्या वगैरे बघितल्या असतात रेग्युलर, तर मातीच्या वगैरे. तर ह्या पूर्ण फायबरमध्ये आहे, तर तुम्ही बघू शकता अनेक प्रकारचे त्यांच्याकडे कलर वगैरे अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्ही बुद्धांची मूर्त पण आहे, पण फायबरमध्येच आहे पूर्ण प्रकारे. हे पण तुम्ही बघू शकता. भरपूर मोठी मोठी साईज त्यांच्याकडे अवेलेबल आहे. स्विमिंग पूलच्या टाईपची साईज आहे पूर्ण, एवढी मोठी साईज त्यांच्याकडे अवेलेबल आहे, एकशे वीस सेमीची. आहे मित्रांनो, तुम्ही झाड वगैरे बघितलं असेल तर हे बोनसाई झाड आहे. तर हे मिनिमम एवढी याची लेंथ दिसते ना, तर ह्याला मिनिमम हे सहा वर्ष झाड असेल. तुम्ही याला बघू शकता, याला कटिंग वगैरे कशा प्रकारे केली. इथे अनेक प्रकारचे झाडे असेल. हे पण हॉलमध्ये वगैरे यूज करू शकता तुम्ही, शो म्हणून ठेवण्यासाठी हॉलमध्ये व बंगलोमध्ये भरपूर जागी तुम्ही बघू शकता. हाय मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आंब्याचे झाडे पण आहे. तर अनेक प्रकारचे इथे झाडे बघू शकता. आंब्याचे रोपटे मोठे मोठे या प्रकारे पूर्ण रोपटे पूर्ण बघू शकता. हे बघू, इथे मिनिमम शंभर ते दीडशे झाडे पण असेल. तिथं एवढी यांची क्वांटिटी आहे इथे. अनेक प्रकारचे झाडे इथे.
हा मित्रांनो, आजपर्यंत आपण आहे ना बड्डेला गिफ्ट वगैरे देतो, तर गिफ्ट वगैरे दुसरं काय आपण देतो तर ते काय असं नीट ठेवलं जात नाही व जास्त यूज नाही होत. तर आपण शोची वस्तू म्हणून सोनचाफा म्हणून देऊ शकतो इथे. तर हे फक्त दीडशे रुपयाला यांच्याकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, इथं अलोवेराचं पण झाड आहे, इथं चिंचाचं पण झाड आहे. हे तुम्ही हेल्थसाठी यूज करू शकता, तुम्ही बघू शकता. तर चला बाकीचे पण तुम्हाला झाडं मी दाखवणार, चला मग. हे पण तुम्ही ना इव्हेंट वगैरे याच्यासाठी यूज करू शकता. तर हे बघू शकता तुम्ही, शोचे झाड आहे पूर्ण. इकडे पण भरपूर प्रकारचे नारळाचे झाडं वगैरे, इकडे नारळाचे झाडे आहे, इकडे पण शोचे झाडे आहे. हे पूर्ण नारळाचे झाडे, हे पण शोसाठी यूज केलं जातं लग्न कार्यामध्ये वगैरे. तर इथे पण हे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे, ज्यांना पण पाहिजे ते इथे येऊ शकता, परचेस करू शकता. तुम्ही बघू शकता हे पूर्ण. तर इकडे आजी बसले आहे, तर त्यांना आपण भेटणार आहे, तर चला भेटूया. काय काय करता तुम्ही रोजचं हे डेली करता? डेली किती किती म्हणजे दिवसभर किती वाजता येता तुम्ही इथं?
नऊ वाजता.
नऊ वाजता. दिवसभर हेच काम राहतं?
हा, पाणी शिपायचं, निघायचं.
असे किती जण आहे इथे?
नाही माणसं आहे.
नाही का?
दोघं गडी आहेत, दोघे बाया.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे त्या रोपांची देखभाल करण्यासाठी दिवसभर इथे भरपूर जण, मिनिमम दहा ते पंधरा जण इथं कामाला आहे. तर इथे लावलेले आहे, तर यांची भरपूर ते काळजी वगैरे घेतात. तर त्याच्यामुळे हे असे एकदम टवटवीत वगैरे दिसत आहे. त्यांना ते खत वगैरे या गोष्टी पुरवतात, डेलीचे पाणी वगैरे टाकणे, हे सगळ्या गोष्टी ते करत राहतात. तर मित्रांनो इकडे आपण कमळ वगैरे बघूया. इकडे कमळ पण अवेलेबल आहे, हे बघू शकता तुम्ही. कमळ एकदम मस्त पण फुललेले आहे. काटे वगैरे इकडे काटे लागण्याची शक्यता
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी हो रहा।
ते बघू शकता किती सुंदर दिसतंय ते. इकडे पण कर्दळीचे झाडे हे ना गणपतीच्या पूजेसाठी लागतात. तर इथे भरपूर प्रकारात अवेलेबल आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या पूजा वगैरे साठी याच्यासाठी इथे येऊन घेऊन जाऊ शकता तुम्ही. तर भरपूर प्रकारात आहे. इकडे पण मध्ये तुम्ही बघू शकता, लागेल तेवढे शोचे झाडे इकडे. या प्रकारे इकडे पण आहे डिझाईनमध्ये, हे तर एकदम सुंदर दिसत आहे. हॉल याच्यामध्ये आपल्या गॅलरीमध्ये ठेवण्यासाठी ते एकदम मस्त वाटतंय. अशा अनेक इथे आहे आजूबाजूला, तर तुम्ही बघू शकता. भरपूर मोठी मिनिमम आहे ना दोन ते तीन एक एकरमध्ये पूर्ण असेल मला तर वाटतं. एक एकरमध्ये पूर्ण हे एवढं गंगाजल nursery. तर मित्रांनो इथे मा माती पण आहे, ही खताची माती आहे, तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. कारण की ही माती फक्त ना रोपांसाठी व झाडांसाठी यूज केली जाते. भरपूर जण आहे ना आपल्या शेतीमधली माती यूज करतात, त्याच्याने झाडं मेल्या जातात. ही खताची माती याच्याने ना झा झाडं टवटवीत राहतात आणि एकदम चांगले हिरवेगार दिसतात. तुम्ही बघू शकता इथे.
तर मित्रांनो, मी ह्या शाखेला जे आलो आहे ती सावकारनगरची शाखा आहे. यांच्या तीन शाखा आहे, सावकारनगरची शाखा, जरापूर आणि गोवर्धन गाव. या तीन शाखेला कोणत्या पण शाखेला तुम्ही भेट वगैरे देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता, आपल्या नाशिकचाच आहे गंगाजल nursery.